महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. महिलांना न्याय, महिलांना न्याय, अरे महिलांना न्याय.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रावेर तालुक्यातील Nimbhora Police Station या ठिकाणी nile Nishan संघटनेच्या वतीने महिला आघाडीचे बेमुदत ठिय्या आंदोलन हे चाललेले आहे. या ठिय्या ठिय्या आंदोलनाचं महत्त्वाचं कारण म्हणजे की निंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले सुनोदा, आंदलवाडी, ऐनपूर या गावांमध्ये कोणाचीही भीती न बाळगता, कायद्याची भीती न बाळगता, पोलिसांची भीती न बाळगता जे उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय निरीक्षक आहेत त्यांच्या आशीर्वादाने आणि संबंधित पोलीस स्टेशनचे जे बीट हवालदार आहे त्यांच्या आशीर्वादाने काही लोक जे समाजकंटक राजरोसपणे हातभट्ट्या दारू दारूची विक्री ही सुरू केलेली आहे. अनेक महिला, अनेक तरुण मुली त्याच्यामुळे विधवा झाल्या, अनेक मुलं अनाथ झाले, अनेक आईवडिलांची मुलं मयत झाले, तरुण मुलं मरणाच्या दारात आहे. तरीही या ठिकाणी आम्ही वारंवार निवेदन दिलं तरीही आजपर्यंत हातभट्टी दारू बंद झालेली नाही. तरी त्याच्या निषेधार्थ की ही हातभट्टी दारू तात्काळ बंद झाली पाहिजे याच्याकरता महिलांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिय्या आंदोलनाचं रूपांतर चार तारखेपासून हे आमरण आमरण उपोषणात होणार आहे. तरीही मी या ठिकाणचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे भोसले साहेब, मी त्यांना विनंती करतो की पोलीस प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ जे दारू विक्री करणारे आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना गावातूनच नव्हे तर या जिल्ह्यातून हद्दपार करावे आणि या महिलांना न्याय द्यावा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय nile Nishan.